शिवसेनेचा विदर्भातला हक्काचा आणि भरभरून प्रेम देणारा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम. अनेक जातीपातीच्या संमिश्र पॅटर्नने तयार झालेल्या या मतदारसंघात सलग पाच टर्म निवडून येण्याचा विक्रम शिवसेनेच्या खासदार भावना गवळी यांनी केलाय. काँग्रेसने अनेक मातब्बरांच्या साथीने गवळी यांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला, पण भावना गवळी यवतमाळ वाशिमच्या राजकारणात नेहमीच वरचढ राहिल्या. मात्र शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर गवळी यांनी शिंदे गटाचा आसरा धरला. त्यामुळे येत्या निवडणुकीत त्याच महायुतीच्या प्रबळ दावेदार समजल्या जात असताना दुसरीकडे गवळी यांना तिकीट दिलं जाऊ नये यासाठी महायुतीचीच एक अंतर्गत लॉबी काम करत असल्याचं बोललं जातंय. शिंदे गटातील विद्यमान मंत्री Sanjay राठोडांपासून ते भाजपनेही उमेदवारीसाठी मतदारसंघात राजकारण ढवळून काढायला सुरुवात केली आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांनी काही केल्या भावना गवळी यांना खासदारकी चारी मुंड्या चित करायचं यासाठी आपला उमेदवार आधीच घोडे मैदानात सज्ज ठेवलाय. तर काँग्रेसनेही पराभव होत असला तरी तो अगदीच निसटता असल्यानं मतदारसंघ सुटण्याची भाषा बोलून दाखवली आहे. त्यामुळे या सगळ्या गोंधळात भावना गवळी खासदारकीच्या सिक्सर मारणार का? त्यांच्या विरोधात नेमका कोणता शिलेदार निवडणुकीच्या मैदानात उतरेल? यवतमाळ वाशिमच्या जनतेची नाळ यंदा कुणाच्या बरोबर आहे? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत लोकसभेची बेरीज वजाबाकी. बंजारा, कुणबी मराठा, दलित आणि मुस्लिम समाजाच्या घुसळणीतून तयार झालेला हा महाराष्ट्राच्या दृष्टीने एक महत्त्वाचा मतदारसंघ. वाशिम मधील दोन तर बुलढाण्याच्या चार विधानसभांनी मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झालाय. मतदारसंघातून एकोणीसशे नव्याण्णव पासून सतत पाच वेळा सेनेच्या भावना गवळी यांनी लोकसभेत प्रतिनिधित्व केलं. स्वतंत्र वाशिम मतदारसंघात दोन वेळा आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघात तीन वेळा त्यांनी आपला विजयाचा मनसुबा फसू दिला नाही. भावना गवळी यांच्या या राजकीय कारकिर्दीवर एकवार नजर टाकायची झाली तर एकोणीसशे नव्याण्णवच्या आपल्या पहिल्याच लढतीत भावना गवळी अवघ्या पंचवीस वर्षाच्या होत्या. यावेळेस त्यांनी काँग्रेसचे अनंतराव देशमुखांचा पराभव करत तरुण खासदार होण्याचा मान मिळवला. यानंतर दोन हजार चारच्या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, सुधाकर नाईक परिवारातील राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोहर नाईक यांना धूळ चारत त्या दुसऱ्यांदा खासदार झाल्या. दोन हजार नऊच्या निवडणुकीपूर्वी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. याआधी यवतमाळ आणि वाशिम हे वेगवेगळे लोकसभा मतदारसंघ होते. या दोन जिल्ह्यातील काही भाग एकत्र करून हा नवीन मतदारसंघ अस्तित्वात आला. दोन हजार नऊ ला निवडणूक झाली आणि रिझल्ट सेम.
निवडणुकीत भावना गवळी यांना एकूण तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे त्रेचाळीस मतं पडली, तर काँग्रेसचे पराभूत उमेदवार हरिसिंह राठोड यांच्या पारड्यात एकूण तीन लाख सत्तावीस हजार चारशे ब्याण्णव मते पडली. भावना गवळी यांनी तब्बल छप्पन्न हजार नऊशे एक्कावन्नचं लीड घेत ही निवडणूक जिंकली होती. यानंतरच्या मात्र दोन निवडणुका काँग्रेसने अत्यंत अटीतटीच्या बनवल्या. दोन हजार चौदाला देशभरात मोदी लाट होती. यावेळेस युतीत ही जागा परंपरेने शिवसेनेला सुटली. भावना गवळी मैदानात उतरल्या. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव मोघे यांचं आव्हान होतं. अत्यंत प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीत अखेर भावना गवळीच भारी पडल्या. त्यांनी मोघे यांचा त्र्याण्णव हजार आठशे सोळा मतांनी पराभव करत खासदारकीचा चौकार मारला. दोन हजार एकोणीस उजाडता उजाडता मतदारसंघाची बेरीज वजाबाकी बरीच बदलून गेली होती. अनेक टर्म सत्तेत नसल्यामुळे काँग्रेस मतदारसंघातील केडर संपल्यात जमा झाला होता. जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्येही एक प्रकारची मरगळ होती. तर दुसरीकडे शिवसेनेच्या भावना गवळी यांना पक्षांतर्गत Sanjay Rathod यांचा अप्रत्यक्ष विरोध असल्याचं बोललं जात होतं. त्यात अनेक टर्म निवडून येत असल्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा फटका गवळींमुळे शिवसेनेलाही बसू शकतो असा रोष पदाधिकाऱ्यांमधूनही सुरू होता. मात्र अगदी शेवटच्या मिनिटाला ही जागा भावना गवळी यांना सुटली. यावेळेस त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून होते माजी प्रदेशाध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे. मात्र मतांचं गणित परफेक्ट जुळल्यामुळे आणि भाजप शिवसेना युतीने मतदारसंघात जास्तीचा जोर लावल्यामुळे माणिकराव ठाकरेंची ताकद काही केल्यास चालली नाही आणि सलग पाचव्यांदा यवतमाळ वाशिम मधून निवडून जाण्याचा मान गवळींना मिळाला. तर हा झाला आतापर्यंतचा यवतमाळ वाशिमचा इतिहास. मात्र दोन हजार चोवीस उजाडताना महाराष्ट्रासह मतदारसंघाचंही वर्तमान पुरतं बदलून गेलंय. संस्थेतील आर्थिक गैरव्यवहाराप्रकरणी भावना गवळी यांच्या पाठीमागे ईडीचा फास आवळला गेला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर गवळी यांनी शिंदेंना ताकद दिली आणि यानंतर सलग खासदारकीचा सिक्सर मारू पाहणाऱ्या भावना गवळी या ठाकरे गटाच्या टार्गेटवर आल्या. काही झालं तरी गवळी यांना पाडायचंच यासाठी ठाकरेंनी घोडे मैदान सज्ज ठेवलंय. माजी मंत्री Sanjay Deshmukh यांना निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचे आदेश मातोश्रीवरून मिळाल्यानंतर येणाऱ्या निवडणुकीत पहिल्यांदाच शिवसेना वर्सेस शिवसेना असे चित्र उभ्या महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे. यवतमाळ वाशिमच्या निमित्ताने शिवसेना कोणाची हा जनतेचा कौल ही निकालानंतर स्पष्ट होईल. ठाकरे गटाने मतदारसंघातून महाप्रबोधन यात्रा, स्वतः उद्धव ठाकरे यांनी पोहरा देवीला दिलेली भेट यावरून एक वेळ आपला उमेदवार पराभूत झाला तरी चालेल, परंतु भावना गवळी विजयी होणार नाहीत याची काळजी ठाकरे गट घेतोय हे स्पष्टच होत आहे. त्यामुळे Sanjay Deshmukh आता गवळींवर भारी पडणार का या प्रश्नाच्या उत्तराच्या मुळाशी तिकीट वाटपानंतरच गेलेलं बरं राहील. दुसरीकडे शिंदे गटातून Sanjay Rathod यांच्याही नावाची खासदारकीसाठी या मतदारसंघातून चर्चा सुरू आहे. तिकीट वाटपासाठी या दोघांमध्ये बरंच जुंपल्याचंही पाहायला मिळालं. Sanjay Rathod यांनी लोकसभा घेतली तर त्यांची विधानसभा मी घेणार, मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत या जागेसाठी आपण किती परफेक्ट आहे हे वारंवार पक्षश्रेष्ठींपर्यंत नकळतपणे त्या पोहोचवतायत. महायुतीच्या वतीने या ठिकाणी दुसरा उमेदवार देण्यात येणार असून त्यामुळे Bhavana Gawali यांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा आहे. भाजपकडून केवळ वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघच नव्हे तर संपूर्ण विदर्भात भाजपचे जास्तीत जास्त खासदार कसे निवडून येतील या दृष्टीने भाजपचे नियोजन सुरू आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजू पाटील राजे यांच्या वाढदिवसानिमित्त लावण्यात आलेल्या बॅनरमध्ये वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे भावी खासदार असा उल्लेख कार्यकर्त्यांकडून करण्यात आला होता. त्यामुळे भाजप थेट दाखवत नसलं तरी त्यांचा अप्रत्यक्षरित्या या मतदारसंघावर डोळे असल्याची बाब उघड झाली आहे. आपल्या पदाधिकाऱ्यांना भाजपने तशा सूचनाही दिल्या आहेत. त्यामुळे महायुतीत ही जागा विद्यमान खासदार Bhavana Gawali यांनाच सुटणार की त्यांच्या बदल्यात नवा चेहरा मैदानात उतरणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. दुसरीकडे आधी चर्चा केली तशी महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आणि काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांमध्ये यवतमाळ वाशिमच्या तिकिटासाठी बोलणी सुरू आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार Bhavana Gawali यांनी माणिकराव ठाकरे यांना पराभवाची धूळ चारली. सध्या माणिकराव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने तेलंगणात विजय प्राप्त केला असल्याने पक्षाकडून माणिकराव ठाकरेंना बळ मिळतंय. काँग्रेसने देखील या मतदारसंघावर दावा केलाय. मात्र जिल्ह्यात काँग्रेस रसातळाला गेली आहे. पक्ष संघटन कमालीचे ढेपाळले आहे. या निगेटिव्ह बाजू पाहता ही जागा ठाकरे गटाला सुटण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे भाजपला काही केल्या शिवसेनेचा हा पारंपरिक किल्ला आपल्या बाजूने हवाय. त्यासाठी नरेंद्र मोदींपासून ते पक्षातील वरिष्ठ नेत्यांचा राबता सध्या मतदारसंघात सुरू आहे. मात्र Bhavana Gawali यांनी प्रेशर पॉलिटिक्स वापरत सध्या भाजपला आणि आपल्याच पक्षाला म्हणजे शिंदे गटाला वारंवार बोलून दाखवत मतदारसंघावरचा दावा मजबूत केलाय. Bhavana Gawali यांनी मी पंचवीस वर्षापासून खासदार आहे, अनेक दिग्गजांना मी या मतदारसंघात धूळ चारली आहे, संसदेमध्ये महिला आरक्षणाचा कायदा होत असताना मला उमेदवारी न देण्याचा विचार येऊच कसा शकतो? ही चर्चा कुठून सुरू होते? वरिष्ठांना असा माझा प्रश्न आहे असं म्हणून काहीही केल्यास संघर्ष करण्याची भाषा बोलून दाखवली आहे. तब्बल अडीच दशकांपासून या मतदारसंघाचे दिल्लीत प्रतिनिधित्व करणाऱ्या Bhavana Gawali शिंदे गटातून लोकसभा सहावी टर्म जिंकणार का? तब्बल अडीच दशकांपासून या मतदारसंघाचे दिल्लीत प्रतिनिधित्व करणाऱ्या Bhavana Gawali शिंदे गटातून लोकसभेची सहावी टर्म जिंकणार का? महायुतीत आणि आघाडीत ही जागा नेमकी कुणाला सुटणार? शिंदे गटाला डावलून ही जागा आपल्याकडे घेण्याची रिस्क भाजप घेणार का?
तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.